कवितांचा. त्या तुमच्या तुमच्या वयानुसार कविता असतात छोट्या छोट्या. आली दिवाळी, हा आली आली दिवाळी, बहीण भावाला ओवाळी, बाबांनी रंगवले छोटेसे घर, ताईची रांगोळी फार सुंदर, आईने दाराला लावले तोरण, गुळ डाळीचे बनवले पुरण, मुलांनी बनवला सुंदर किल्ला, फोडला आपला पैशांचा गल्ला, पैशांचे आणले पुष्कळ मावळे, किल्ल्याच्या बुरुंजावर सर्व लावले, दादाने ओवाळले चंद्री गाईला, मोदक लाडू दिले लाडक्या ताईला, हा सर्वांनी घातले कपडे नवे, अंगणात लावले खूप खूप दिवे, आकाशी पेटवला आकाश दिवा, ताटात रोज रोज फराळ हवा, रात्री उडवले फटाकेनी फुलबाजे, चमचम पावसाचे चांदणी काजवे, झपझप दिवासन गेला सरून, मनात हुरहुर राहिली भरून.
इकडं
तर ह्या अशा कविता असतात आमच्या किशोर मासिकामध्ये.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
तर ते मुलांना त्या आता आपल्या 80 कवितांचा नवीन संग्रह करतो, कारण हे जे आहे ते आपल्या मोठ्या माणसांसाठी किंवा 7वी 8वी 9वी विद्यार्थ्यांसाठी.
किती छान कविता आहे. म्हणजे आता आम्हाला चौथी पाचवीला सुद्धा कविता करणे हे अपेक्षित आहे मुलांना, यमक जुळणून.
हो आहेत ना. आता सचिन बेंडभर सरांना ओळखता ना, ते माझे चांगले मित्र आहेत.
हा, ते चांगले लेखक.
तर त्यांच्या त्या शाळेमध्ये त्यांनी 2 वर्ष प्रोग्राम राबवला की चौथी त्यांच्या 3 मुलांच्या, हा तुम्हाला सांगतो आता दिवाळीला तुम्हाला पत्ते देऊन ठेवा, तुमच्या 2 किंवा 2-3 मुलांना मी माझे काव्यसंग्रह पाठवणार. तर गेल्या वर्षी मी त्यांच्या शाळेत पाठवले होत्या, तर त्यांना इतकं भारी वाटलं की सुट्टी लागायच्या आधीच. आता ते सर माझे चांगले क्लोज झाले. मग त्यांनी सगळ्या फेसबुकला इकडे तिकडे टाकलं, धरणे सरांकडून काव्यसंग्रह मिळाले.
आमच्याकडे आता कैलास दसगुडे म्हणून ते पण चांगले जरा उभारणी करत, सरदवाडी कर्डिलवाडीचे.
हा, तर माझ्या हजारो कविता झाल्या तसं.
आणि भरत दौंडकर ते माझ्या परिचित.
हा माहिती आहे, माहिती आहे,
आणि
चालते, निवांत ये मग.
ते जुने आहेत.
हा
तसं पाहिलं तर मी 25 वर्ष काय लिहिलं नाही, 89 ते 94 लिहायचं. त्यामुळं मग माझी मिसेस नेहमी म्हणायची, ती 8वीला होती, मी 10वीला होतो. मी 10वीला असताना कधी कधी कविता स्टेजवर म्हणायचो, आणि मग ती मला नेहमी म्हणायची, का हो तुम्ही शाळेत असताना नेहमी कविता म्हणायची ना, आता काय तुम्हाला सुचत नाही, माझ्यावर तर काही एक पण कविता लिहिली नाही लग्न झाल्यापासून वगैरे असे विषय आहेत. अरे म्हणलं आता हे आमचं क्षेत्र जितकं बेकार आहे तर काय सुचणार. आणि मग मी अपडाऊन करायचो, म्हणजे 12 वर्ष अपडाऊन केलं. म्हणजे महाडला जिथं मी राहतो तिथून पेन जाऊन सकाळी 120 किलोमीटर जायचो आणि संध्याकाळी हायवे होता, संध्याकाळी 120 किलोमीटर यायचो. तर असा 12 वर्ष प्रवास केला. आणि एकदा मी एसटीतून चाललो होतो, असाच मला वाटतं डिसेंबर नोव्हेंबर महिना होता आणि असा बारीक बारीक पाऊस पडत होता, आणि मी सहज आपल्या मोबाईलवर एक 4-5 ओळी टाईप केल्या आणि तिला पाठवल्या, तर तिला ते आवडल्या. ती म्हणली जमतंय की तुम्हाला लिहायला, म्हणजे चांगलं भावलं. मग तिथून पुढे मी लिहायला लागलो. मग मला काय असं स्पेशल वेळ द्यावा लागत नाही. मी सकाळी चालायला गेलो, समजा आपण एक तासभर चालतो, तर माझी 15-20 मिनिटात एखादी कविता होऊन जाते. अशा माझ्या हजारो कविता झाल्या. आणि मग 100 कविता झाल्या की एक कविता संग्रह तयार करून घ्यायचो. असं ते होत गेलं साहित्य. फक्त हेलपाटा लिहिताना 2023ला मला ते उपरा कादंबरी वाचत होतो, अलिबागला गेलो होतो मिटिंगला येताना, हा उपरा कादंबरी आणली, वाचत वाचत आलो, शेवटचे एक 4-5 पानं राहिले आणि मिसेसला म्हणलं हे
लक्ष्मण माने ना.